नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुम्हा सर्वांच्या आवडत्या चॅनल दररोज नवीनवर. तर बघा मित्रांनो, दररोज नवीनच्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. ती म्हणजे अशी की तलाठी भरती संदर्भात अतिशय महत्त्वाची माहिती मित्रांनो असणार आहे. तलाठी भरती संदर्भात मोठा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला सूचना आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून द्या, कारण तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही. आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. अगदी फ्रीमध्ये तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू शकणार आहात. तर बघा, talathi bharti संदर्भात मोठा निर्णय काय झाला आहे संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहूया. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. बघा, अतिशय महत्त्वाचं परिपत्रक या ठिकाणी आलेला विषय आहे. बघा, talathi bharti प्रक्रिया दोन हजार तेवीस खेळाडू या समांतर आरक्षणातून निवड झालेल्या उमेदवारांच्या खेळविषयक अर्हता प्रमाणपत्राच्या पडताळणी अहवाल पुरवण्याबाबत या ठिकाणी विषय देण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. बघा, पाहू शकता, उपरोक्त विषयाबाबत आपणास कळविण्यात येते की या कार्यालयाच्या स्थापनेवर तलाठी संवर्गात रिक्त पदे सरळसेवेने भरण्याकरता टी सी एस कंपनीमार्फत दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस ते दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आलेली आहे. सदर परीक्षेत गुणवत्तेनुसार उत्तीर्ण होऊन खेळाडू या समांतर आरक्षणातून खालील विवरणपत्रात नमूद केलेल्या उमेदवारांची नावे निवड यादीत समाविष्ट असून त्यांच्या खेळाविषयक अर्हता प्रमाणपत्र आपल्या कार्यालयामार्फतच विहित पद्धतीचा अवलंब करून देण्यात आलेले आहे. अगर कसे याबाबतची पडताळणी करून प्रमाणपत्र सादर करणे कामी आपल्या कार्यालयास यासोबत जोडून पाठवित आहे. ठीक आहे. तर बघा, या ठिकाणी संबंधित उमेदवाराचे नाव आपल्याला पाहायला मिळते. संबंधित उप संचालक क्रीडा व युवक सेवा यांच्याकडील खेळविषयक अर्हता प्रमाणपत्र क्रमांक व दिनांक देखील या ठिकाणी आहे आणि विभाग देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर अशा पद्धतीने या ठिकाणी जे काही उमेदवार आहेत ज्यांची निवड झाली आहे खेळाडू म्हणून, तर त्या उमेदवारांची नावं या ठिकाणी पाहायला मिळतात. संबंधित जे काही जे काही कार्यालय असेल ते कार्यालय आहे किंवा जे काही क्रीडापत्रक क्रीडाच्या संदर्भात जे काही प्रमाणपत्र असेल ते संदर्भात त्या ठिकाणी आहे. दिनांक देखील आहे आणि जिल्हा देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय महत्त्वाचे तरी प्रस्तुत विषयाकामी आपल्या कार्यालयातून निर्गमित करण्यात आलेल्या प्रमाणपत्राच्या आधारे उक्त तक्त्यात दर्शविल्याप्रमाणे उमेदवारांच्या खेळाडू विषयक प्रमाणपत्रांची पडताळणी करून आपले स्वयंस्पष्ट अभिप्रायासह पडताळणी या कार्यालयास आठ दिवसात सादर करावे. त्यानंतर बघा, सोबत संबंधित उमेदवारांचे वर नमूद केलेले खेळाडू असल्याबाबतचे छायांकित प्रमाणपत्र देखील या ठिकाणी देण्यात आलेले आहे. आता बघा, जर आपण या ठिकाणी पाहिले तर बघा मित्रांनो, एक बातमी आली होती. त्या बातमीत आपण पाहिलेलं आहे जे काही उमेदवार आहेत खेळाडू उमेदवार, बघा एका राज्यासंदर्भातची बातमी होती ती, त्या राज्याचं नाव आता आठवत नाही, परंतु त्या राज्यामध्ये जे काही उमेदवार बोगस खेळाडू होते तर त्या बोगस खेळाडू प्रमाणपत्र असतील, जे काही बोगस प्रमाणपत्र असतील तर त्या प्रमाणपत्रासंदर्भात त्यांची त्या ठिकाणी पडताळणी करून त्यांना त्या ठिकाणी जी काही त्यांची नियुक्ती झालेली असेल तर त्या नियुक्तीवरून बडतर्फ करण्यात आलेलं आहे. तर बघा, महाराष्ट्रात देखील अशाच पद्धतीने कधी होईल याचा प्रश्न या ठिकाणी उमेदवारांतर्फे उपस्थित करण्यात येतो. अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती या ठिकाणी तलाठी भरतीच्या संदर्भात होती. अपेक्षा आहे तुम्हाला हा जो काही व्हिडिओ आहे तो आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आपण पुन्हा एकदा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीचे नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.